नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555.
लोकसभेच्या रणधुमाळीत नाशिक मधील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाला मोठा धक्का. शिवसेना स्थापनेपासून शिवसेनेशी एकनिष्ठ राहिलेले माजी समाजकल्याण मंत्री, शिवसेना उपनेते व 25 वर्ष आमदार असलेले माननीय बबनरावजी नाना घोलप यांचा शिंदे गटात जाहीर प्रवेशामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाला मोठा धक्का मानला जात आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.